ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पश्चिमेतील रेतीबंदर परिसरात फानूस धाब्यानजीक एका तबेल्यातील गवताच्या गंजीला सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना सोमवारी संध्याकाळी घडली आहे. सुदैवाने या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. अग्निशमन दलाच्या बंबांनी घटनास्थळी तातडीने पोहोचत तब्बल दोन तासात आगीवर नियंत्रण आणत आग विझवली. या दरम्यान पत्रा पडल्यानं एक अग्निशमन जवान किरकोळ जखमी झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.